नमस्कार मंडळी, आज सकाळपासून एका आमदाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरतोय. एक आमदार बनियान घालून कमरेला टॉवेल बांधून एका कॅन्टीन मॅनेजरला मारहाण करतोय. हे महाशय दुसरे तिसरे कोणी नसून शिवसेना शिंदे गटाचे बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड आहेत. आमदार निवासातील एका कॅन्टीन मॅनेजरला निकृष्ट दर्जाचं अन्न दिल्याचा आरोप करत लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या रागाला किती थर असतात याचा हा आणखी एक नमुना. आणि हेही पहिल्यांदाच नाही, ही फक्त त्यांच्या वादांच्या लांबलचक यादीतील आणखी एक नवीन केस आहे. हा माणूस म्हणजे हिंस्त्रक वर्तन, गलिच्छ भाषा, राजकीय उद्दामपणा आणि वादाचा चालता बोलता संग्रह आहे. आमदार निवासात काम करणाऱ्या सामान्य कर्मचाऱ्याला बुक्क्यांनी मारहाण केली जाते, कॅमेरा समोर, कोणतंही भान न ठेवता. आणि हे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवणारे गायकवाड. ज्या जनतेच्या मतांमुळे एखादा माणूस विधानसभेपर्यंत पोहोचतो तोच माणूस सत्तेवर हात उचलतोय, शिव्या घालतोय, मर्यादा ओलांडतोय आणि हे सारं पाहूनही सरकार गप्प आहे. दोन हजार पंचवीस ची सुरुवातच त्यांनी अशा घटनेने केली जिथे त्यांनी जयपूर गावात सत्कार समारंभात आपल्या मतदारांनाच दारू, मटण आणि दोन हजार रुपयांत विकले गेलेत असं म्हणत शिव्यांची लाखोली वाहिली. तुमच्यापेक्षा बरी हे विधान केवळ अपमानकारक नाही तर निवडणूक प्रक्रियेचा, लोकशाही व्यवस्थेचा आणि माणुसकीचाही अवमान होता. पण तरीही ते सत्तेच्या आडोशाने मोकळे फिरत राहिले. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलिसांबद्दल जगातील सर्वात अकार्यक्षम खातं असं विधान करत ते थेट पोलीस यंत्रणेलाच उद्दामपणे झोडून काढतात. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी फोन करून त्यांना समज दिली, त्यांनी जुजबी दिलगिरी व्यक्त केली, पण लगेचच मी अजूनही ठाम आहे असं ठणकावून सांगितलं. म्हणजे काय, मी बोलेन, मी करेन आणि कोणी थांबवू शकणार नाही असा हा सत्ता मदांध अहंकार. इतक्यावर ते थांबले नाहीत. सात जुलै दोन हजार पंचवीस ला छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा संदर्भ देत त्यांनी ते मूर्ख होते का असं विचारून संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेलाच आव्हान दिलं. इतिहासाच्या स्तंभांवरच प्रश्नचिन्ह उभं करणं म्हणजे कोणत्या प्रवृत्तीचं लक्षण आहे? आधी जनतेचा अपमान, मग पोलिसांचा आणि आता थेट स्वराज्य संस्थापकांच्या विचारांचा. हे सामान्य नाही, हे धोकादायक आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी राहुल गांधी यांच्या वक्तव्यावरून टीका करत थेट त्यांची जीप छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस जाहीर केलं. कायदा, सभ्यता, नीती, जबाबदारी याचा लवलेशही नाही. त्याच मार्च महिन्यात त्यांनी शिवजयंती मिरवणुकीत एका तरुणाला पोलिसाच्या काठीने अमानुष मारहाण केली. त्याचा व्हिडिओ पुन्हा व्हायरल झाला.
हे सगळं म्हणजे एका सत्ताधाऱ्यानं समाजावर निर्माण केलेली दहशत आहे. एवढंच नाही, त्यांनी गर्वाने सांगितलं की एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांनी वाघाची शिकार केली होती आणि त्याचा दात गळ्यात घालतो. वन विभागाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, पण काय झालं? काहीच नाही. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल, त्याचबरोबर शेत जमीन बळकावल्याचा आरोप. याच पार्श्वभूमीवर न्यायालयाने थेट कारवाईचे आदेश दिले. पण गायकवाड अजूनही उन्मत्त. जनतेचा आवाज दाबण्यासाठी प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्यांना शिवीगाळ करणं हेही त्यांनी केलं. दोन हजार तेवीस मध्ये बोदवड सिंचन योजनेबाबत विचारणा करणाऱ्या एका शेतकऱ्याला त्यांनी फोनवर अक्षरशः अश्लील भाषेत सुनावलं. ऑडिओ व्हायरल झाला. मात्र पुन्हा गायकवाडांचं उत्तर काय? क्लिप एडिट केली आहे. मग इतक्या सगळ्या व्हिडिओज, ऑडिओज, तक्रारी, गुन्हे दाखल असूनही हा माणूस मोकळा कसा? कोणत्या राजकीय शक्तीने त्याला झाकून ठेवलंय? याशिवाय त्यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल शिवीगाळ केली. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना वेडे म्हणत थेट मानसिक रुग्णालयात दाखल करण्याची गरज आहे असं म्हटलं. तर भाजप नेते प्रसाद लाड आणि रावसाहेब दानवे यांच्यावरही अपमानास्पद भाषा वापरली. या सगळ्या प्रकरणानंतर त्यांच्यावर एक दोन नाही तर पोलिसात, वन विभागात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार आणि न्यायालयातही गुन्हे दाखल आहेत. पण अजूनही ते आमदार आहेत, अजूनही ते विधानसभेत मोकळेपणाने भाषण करतात. आणि हे सगळं पाहून महाराष्ट्र फक्त एकच प्रश्न विचारतोय, गायकवाडांचं करायचं काय? या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.